गणपती बाप्पांचे आगमन होत आहे, तर आज आपण गणपती बाप्पांचा आवडता नैवेद्य म्हणजेच उकडीचे मोदक बनवणार आहोत. पहा किती मस्त सुबक कळीदार आणि कापसासारखे मऊ लुसलुशीत आपले मोदक तयार झालेले आहेत. या मोदकांमध्ये तुपाची धार टाकून खाणं हे तर अगदी स्वर्गसुखच आहे, हो की नाही? तर आज आपण या मोदकांमध्ये साहित्याचं प्रमाण कसं घ्यावं किंवा उकड कशी काढावी, मोदक फाटू नयेत म्हणून काय काळजी घ्यावी, तसेच आपला मोदक दिवसभर मऊ लुसलुशीत राहावा यासाठी काय टिप्स आहेत, या सगळं काही या व्हिडिओमध्ये अचूक पद्धत आणि टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत. नमस्कार, मी वर्षा आणि varshascakesandartsyमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. उकडीचे मोदक बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला मोदकाचे सारण बनवावे लागते. तर सारण करण्यासाठी नेहमी ओला नारळच वापरायचा, कारण त्यामुळे मोदकाची चव ही अप्रतिम लागते. येथे मी दोन वाटी नारळाचा चव खोवून घेतलेला आहे. तुम्ही विळीवर खोवू शकता किंवा मिक्सरलाही खोबरं फिरवून घेऊ शकता. तर दोन वाटी नारळाच्या चवसाठी एक वाटी गुळाचं प्रमाण हे परफेक्ट प्रमाण आहे. तर सारण बनवण्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालून घेऊया. तूप थोडं गरम झालं की एक चमचा खसखस आपल्याला तुपावर दोन मिनिटांसाठी चांगली परतून घ्यायची आहे. खसखसीचा कलर थोडासा बदलला की खसखसीचा कच्चेपणा हा दूर होतो आणि त्याच्यावरच आपल्याला हे आपण खोबऱ्याचा चव जो घेतलेला आहे तो चव आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर असा चव दोन ते तीन मिनटं आपला परतला की त्यातील थोडा ओलावा असा दूर होतो आणि आपले ना हे मोदक हे चार ते पाच दिवस आरामात टिकतात. येथे चव परतत असताना गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे आणि सतत चमच्याने हा चव हलवायचा आहे, त्यामुळे तो कढईला चिकटणार नाही. तर आता आपण गूळ घालून घेऊया. दोन वाटी नारळाचा चव घेतला आहे तर एक वाटी गूळ घातलेला आहे. हे गुळाचे प्रमाण परफेक्ट आहे, त्यामुळे मध्यम गोडीचे मोदक तयार होतात. तुम्हाला जर गोड हवे असतील तर गुळाचे प्रमाण थोडे जास्त घेऊ शकता. तर आता बघा, हे मध्यम गॅसवरच आपलं सतत ढवळायचं आहे आणि असं ढवळलं की आपल्या ह्या गुळाला पाणी सुटायला लागतं. आता इथे चिमूटभर मीठ पण घालून घेऊया, कारण गोडाच्या गुळाच्या पदार्थामध्ये हे चिमूटभर मीठ टाकून आपली गोडी ही बॅलन्स करता येते. तर आता इथं ड्रायफ्रूट्स मी टाकून घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. पण ड्रायफ्रूट्स घातले की मग अजून मोदकाला छान चव येते. बघा अजून या सारणामध्ये पाणी आहे, तर आपल्याला हे सगळं पाणी त्याचं संपवायचं आहे. येथे एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे की या मोदकाच्या सारणामध्ये पाणी पण नाही राहिलं पाहिजे आणि जास्त कोरडं पण सारण नाही झालं पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला ही ट्रिक सांगत आहे की नेहमी सारण हलवताना किंवा असं परतत असताना असं चमच्याने एका साईडला घेऊन पाणी चेक करायचं. आता बघा, हे सा सारणातलं पाणी सगळं संपलेलं आहे, कोरडं झालेलं आहे, त्यामुळे मी गॅसची फ्लेम ही बंद केलेली आहे आणि अर्धा टीस्पून ही वेलची पूड इथे घालून घेतली आहे. वेलची पूड ही शेवटीच घालायची, त्यामुळे वेलची पूडची टेस्ट ही कायम राहते.
आणि इथे एक अजून महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे की सारण हे झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर हे कढईत ठेवायचं नाही, दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं. त्यामुळे आपलं सारण हे जास्त कोरडं होत नाही. तुम्ही इथे बघू शकताय की आपलं सारण एकदम मऊ झालेलं आहे, जास्त कोरडं झालेलं नाही किंवा जास्त ओलसरही नाही आणि त्याचा कलर पण छान आलेला आहे. आता हे सारण आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे आहे. सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण मोदकाची उकड काढूया. इथे मी तयारच तांदळाची पिठी घेतलेली आहे. तुमच्याकडे ही तांदळाची पिठी नसेल तर तुम्ही तांदूळ धुवून थोडे सुकवून नंतर मिक्सरला फिरवून घेऊन एका बारीक चाळणीने चाळून पिठी तयार करू शकता. तर इथे मी दोन वाटी तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर दोन वाटी तांदळाच्या पिठीसाठी मी सव्वा वाटी पाणी घेणार आहे आणि पाऊण वाटी दूध घेणार आहे. आपण ज्या वाटीने तांदळाची पिठी मोजली त्याच वाटीने आपल्याला हे प्रमाण पण घ्यायचं आहे. तुम्ही समप्रमाणसुद्धा घेऊ शकता, एक वाटी पाणी आणि एक वाटी दूधही घेऊ शकता. दुधामुळे आपले मोदक पांढरे शुभ्र तयार होतात आणि मोदकाला छान चव पण येते. तांदळाची पिठी जेवढी आहे तेवढंच आपल्याला हे समप्रमाणात हे पाणी आणि दूध घ्यायचं आहे. तर आता गॅसवर ठेवून देऊया कढई आणि आता इथे आपल्या अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं आहे. येथे तुपाचं प्रमाण जरा जास्त झालं तरीसुद्धा आपली मोदकाची उकड ही बिघडू शकते, त्यामुळे तूप हे प्रमाणातच घ्यायचं. आता हे मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे. आता हे पीठसुद्धा आपण पिठामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घालून घेऊ, म्हणजे आपल्या मोदकाच्या आवरणाला सुद्धा चव लागते. तर आता हे पीठ आपण आपल्या ह्या उकळलेल्या मिश्रणामध्ये घालून घेऊया. असं थोडं थोडं करत आणि एका हाताने आपल्याला चमच्याने ढवळत हे पीठ सगळं एकजीव करायचं आहे. आणि आता इथे बघा मी गॅस बंद केलेला आहे आणि त्या आता हे सगळं मिक्स करायचं आहे. हे पीठ जे आहे पाण्यामध्ये ते सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा चांगलं मिक्स झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी बंदच ठेवली आहे कारण हे पीठ कढईला चिटकू शकतं. तर आता हे झाकण ठेवूया आपण. आता इथं आता इथं आपली ही उकड आहे ती थंड झालेली आहे, त्यामुळे थोडंसं त्याला वाफ द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी गॅस सुरू करून परत आपण चांगली वाफ येऊन देणार आहे. तर आता बघा इथं दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, चांगली वाफ आलेली आहे आपल्या या उकडला. आणि आता मी गॅस बंद करते आणि इथं आपण पाच मिनटासाठी झाकण ठेवून तसंच उकड व असं ठेवणार आहोत. आणि इथं आपण थोडंसं चेक करू शकतो की ही जे थोडंसं पीठ आहे त्या हाताला चिकटतंय का किंवा शिजलंय का. हे पीठ आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पीठ चांगलं शिजलं तरच आपला मोदक हा वळताना चिरलं जात नाही. आता बघा पीठ चांगलं शिजलेलं आहे, पाच मिनटं झालेले होते गॅस बंद करून मी आता खाली घेतलेलं आहे आणि इथं आपण परातीमध्ये ही उकड काढून घेत आहोत. आता सगळं कढईला जे पीठ चिकटलेलं आहे ते सगळं इथं काढून घ्यायचं. आणि इथं बघा मी सगळं काढून घेतलेलं आहे. हे सगळं ही उकड आपण असं चांगलं मळण्यासाठी प एका परातीमध्ये किंवा असं पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची. बघा इथं कढईला अजिबात चिकटलेली नाही. आणि एका तांब्याने किंवा असं पसरट भांड्याने तुम्हाला तेल लावून थोडंसं असं चांगली गरम असतानाच आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे.
अशी चांगली उकड मळली की आपले मोदक हे चांगले वळता येतात आणि अजिबात चिरले जात नाहीत. तर ही उकड गरम आहे त्यामुळे मी असं तांब्याने, कारण पूर्वीच्या काळी बघा ही अशी माझी आजी किंवा आई असेच तांब्याने करून घ्यायचे, म्हणून मी सुद्धा हे तांब्यानेच असं उकड चांगली मऊ करून घेत आहे. तर आता बघा उकड ही थंड झाली आहे. तर आता आपण हे सगळं तांब्याला चिकटलेले आहे उकड ती काढून घेऊ आणि आता हाताने आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे. उकड थोडी चिकट असते, थोडासा पाण्याचा हात घेऊन तुम्ही हे मळू शकता. थोडासा पाण्याचा हात घेतला की चांगली आपल्याला मळता येते. आता इथं बघा चांगली मळून घ्यायची आहे. जेवढं आपण उकड मळू तेवढे आपले मोदक छान येतात, अजिबात चिरले जात नाहीत. आता बघा हे मी दहा मिनिटं चांगली मळून घेतलेली आहे आणि आता बघा चांगली मऊ झालेली आहे आपली उकड. हे पीठ चांगलं मऊ झालेलं आहे. तर आता इथं पिठाचे चांगले असे पेढे करून घेऊया. जेवढी मोदकाची साईज आपल्याला ठेवायची आहे तेवढ्या साईजचा आपण हा उंडा किंवा हा पेढा करून घेऊ शकतो. पेढासुद्धा चांगला असा गोल करून घ्यायचा, तळ हाताने चांगला त्यांचा रोल करून घ्यायचा की जिथे त्याला स्क्रॅच कुठे राहिले नाही पाहिजे. आणि बाकीचं पीठ हे आपण झाकून ठेवायचं आहे एका बाउलमध्ये. तर आता बघा हा जो पेढा आहे तो चांगला मी तळ हाताने चांगला मऊ करून घेतलेला आहे. आता मोदकासाठी पारी बनवू. तर पारी बनवताना आपल्या ह्या बोटांना पीठ चिकटतं ना, त्यामुळे आपण थोडंसं बोटांना अंगठ्याला हे सुकं पीठ लावायचं. सुकं पीठ जास्त पण नाही लावायचं इथं. तर आता बघा बोटांच्या ह्या आपल्या अंगठ्याच्या साहाय्याने आपण असं गोल वाटी बनवायची की ज्यात आपण सारण भरू शकू आणि एकसारखं बोटांनी प्रेस करायचं आणि दुसऱ्या बोटांनी पाठीमागून प्रेस करायचं. थोडंसं मध्ये किंचितसं ही पारी जाड असते आणि साईडला पातळ असते. मध्ये मोदक फुटू नये म्हणून थोडंसं मध्ये जाडसर ठेवतात आणि सगळ्या हाताने आपल्याला बोटाने एकसारखं सगळीकडे फिरवत एकसारखं ही पारी करून घ्यायची. हे बघा, आणि पीठ चांगलं शिजलेलं असलं की ही पारी अजिबात चिटकत नाही किंवा असं चि चिरत नाही. आपला मोदक कुठेही चिरणार नाही आता, कारण हे पीठ चांगलं शिजलेलं आहे. आता आपण चांगल्या पाकळ्या करून घेऊ. तर्जनी पुढे ठेवायची आणि अंगठा आणि मधल्या बोटाने हे पाठीमागून असं चांगलं दाबून घ्यायची कळी हे आणि पूर्ण कळी दा पाकळ्या त्याच्या दाबायच्या खालीपर्यंत, की त्यामुळे ह्या पाकळ्या छान दिसतात. आणि हे बघा असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि मधल्या बोटाने असं आणि अंगठ्याने चांगलं व्यवस्थित दाबून घ्यायचं आणि तर्जनी पुढे ठेवायची. बघा असं व्यवस्थित आपल्या पाकळ्या छान येतात ते, कारण हे पीठ चांगलं शिजलेलं आहे. पीठ जर तुमचं कच्चं असेल तर अशा या पाकळ्या करता येत नाहीत, त्या चिरल्या जातात आणि ह्या मो करतानाच फाटतात. आणि हे बघा आता व्यवस्थित सगळं आपल्या ह्या पाकळ्या करून झालेल्या आहेत. एकदम छान दिसतात आहे ना या पाकळ्या तुम्हाला. बघा किती छान झालेल्या आहेत पाकळ्या. आणि आता व्यवस्थित अशी आपली ही पारी तयार झालेली आहे, पाकळ्या पण तयार झालेल्या. आता आपण सारण भरूया. आता हे सारण आपल्याला एक चमचा किंवा एक दीड चमचा आपण भरायचा आहे, जस जेवढा आपला पेढ्यांचा आकार आहे तेवढा आपण सारण घालायचं. तर हे बघा, आता व्यवस्थित आपण आतमध्ये बोटाने करून आपल्या हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने वरती प्रेशर करत असं सगळ्या ह्या पाकळ्या आहेत ते एकत्र क पकडून असं त्याचं बंद करायचं आहे. मोदकाचं तोंड बंद करायचं आहे, पण पाकळ्या पण आपल्या मोडल्या नाहीत पाहिजे. आणि खालून हाताने व्यवस्थित आपल्याला हलका हात धरायचा आहे. आणि हे बघा, आता व्यवस्थित असं पाकळ्या जुळवून आलेल्या आहेत आणि एका दुसऱ्या हाताने बोटांनी थोडंसं वरती आपल्याला उचलून अगदी ते मिटवायचे आहेत आणि हलकंसं असं वरती गोल करायचं आहे. असा हा आपला मोदक असा पूर्ण मिटला आहे आणि हा बघा किती छान आपला मोदक तयार झालेला आहे. सुंदर पाकळ्या दिसतात आहेत ना, बघा किती सुंदर दिसत आहे. एकदम छान पाकळ्या अशा रेखीव सुबक अशा एकदम छान दिसत आहेत. उकड काढताना पीठ चांगलं शिजलं की आपल्याला हे मनासारखा पाकळ्या अशा वळता येतात. आता बघा, हा अजिबात मोदक कुठे फाटला नाही किंवा कुठेही आपल्या ह्या उकडला चीर गेलेली नाही. आता ही केसर थोडीशी मी लावून घेते, कारण पांढऱ्या शुभ्र मोदकावर ही केसर अशी लावली की छान दिसतो आपला मोदक. बघा किती सुबक आणि रेखीव असं छान मोदक आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा जरी यापूर्वी सुद्धा मोदक बनवले नसतील तरी सुद्धा हा व्हिडिओ बघून तुम्ही सुद्धा असे छान मोदक बनवू शकता. ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या गोष्टी फक्त लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे स्टेप बाय स्टेप केलं की मोदक असे चांगले होतात. फक्त उकड हे करताना पीठ चांगलं शिजवून घ्यायचं आहे आणि पीठ चांगलं मळून पण घ्यायचं आहे. ही उकड जेवढी गरम आहे तेवढी मळून घ्यायचं आहे आणि अशा कळ्या पाडताना सुद्धा अशा व्यवस्थित अशा हलक्या हाताने प्रेशर देऊन आपल्याला कळ्या ह्या करायच्या आहेत. तिच्या पाकळ्या छान दिसतात. एकदम हळूहळू करायच्या. सुरुवातीला जरा लांब लांब झाल्या तरी चालतील, पण अशा छान एकदम हलक्या प्रेशरनेच आपल्याला ते दाबून घ्यायचे आहेत. आणि परत नंतर मोदक मिटवताना सुद्धा एकदम हलक्या नाजूक हातानेच प्रेशर देऊन आपल्याला खालच्या तळ हाताने खाली थोडं गोल फिरवायचं आहे आणि वरच्या एका हाताने आपल्या हलकं प्रेशर देऊन हा मोदक मिटवून घ्यायचा आहे. असं करत केल्यानंतर तुमचा मोदक कधीच तुटणार नाही किंवा फाटणारसुद्धा नाही. आणि बघा व्यवस्थित दुसरा मोदक पण आपला छान तयार झाला आहे. तर कळ्या तुमच्या व्यवस्थित जर झाल्या नाहीत तरीसुद्धा हे असं परत नंतर मोदक तयार झाल्यावर सुद्धा तुम्ही असं हाताने सुद्धा दाबून घेऊ शकता किंवा चमच्याने सुद्धा त्या कळ्या अशा पाडू शकता. थोडे चमच्याच्या मागच्या सा साईडने असं थोडंसं कळ्या करू शकता, त्यामुळे आपला मोदक हा सुबक दिसतो. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली ती म्हणजे की आपल्या आपण मोदक करताना आपले ही उकड जी काढलेली असते ती उकड आपल्या हाताला चिकटलेली असते, तर त्या चिकटलेल्या हाताने जर आपण मोदक वळत असू तर पाकळ्या ह्या आपल्या हाताला चिकटतात आणि ह्या सुबक अशा पाकळ्या तयार होत नाहीत, त्या पाकळ्या फाटल्या जातात, चिरतात. तर त्यामुळे आपण मोदक वळताना नेहमी हात हा स्वच्छ धुवून घ्यायचा, तर मोदक हे आपले छान बनतात. तर आता आता हे सगळे मोदक मी स्टीमरमध्ये एका केळीच्या पानावर ठेवलेले आहेत. तर मोदकांना स्टीम करण्यापूर्वी आपल्याला ह्या मोदकांवर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. तर पाणी शिंपडलं की आपले हे मोदक दिवसभर मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात कोरडे होत नाहीत. तर ही ट्रिक फार महत्त्वाची आहे, तुम्ही सुद्धा करून बघा. तर आता हे मोदक आपल्याला पंधरा मिनिटांसाठी वाफवायचे आहेत, जास्त वेळ मोदक ठेवायचे नाहीत. तर आता बघा खाली पाणी उकळलेलं आहे, त्याच्यावर मी हे स्टीमचं भांडं ठेवलं आहे आणि आता आपण झाकण ठेवून देऊया आणि पंधरा मिनिटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे. आणि बघा आता पंधरा मिनिटं झालेले आहेत. झाकण पटकन काढून घ्यायचं, कारण या झाकणाची जी वाफ असते ती सुद्धा वाफ आपल्या मोदकवर पडू शकते, त्यामुळे पटकन झाकण असं काढून घ्यायचं. बघा आपले हे मोदक चांगले वाफरले आहेत आणि आता आपण मोदक का खाली काढून घेऊ. आता हे मोदक बघा तुम्ही किती सुंदर झालेले आहेत, अजिबात फाटलेलं नाही किंवा असे किंवा त्यांचा कलरही चेंज झालेला नाही, एकदम पांढरे शुभ्र दिसत आहेत. आणि आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता की केसर लावल्यामुळे सुद्धा एकदम मोदक आपले एकदम रेखीव सुबक आणि दिसायला पण छान दिसत आहे. मी या व्हिडिओमध्ये बऱ्याच टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्याचा वापर करून तुम्ही सुद्धा चांगले मोदक बनवू शकाल. तर ह्या बघा आपला मोदक किती छान सुबक आणि एकदम लोण्यासारखा पांढरा शुभ्र आणि मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. तर असे एकदम छान रेखीव सुबक आणि एकदम कळीदार मोदक असं तयार करू शकाल तुम्ही सुद्धा. तर या गणेश फेस्टिवलमध्ये, गणेश उत्सवामध्ये असे सुबक छान रेखीव मोदक तुम्ही सुद्धा तयार करून आपल्या गणपती बाप्पाला नैवेद्य बनवू शकता. आणि खाताना या मोदकमध्ये जर तुपाची धार टाकली तर मोदकाची चव ही अप्रतिम लागते. असे मोदक एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवरही प्रेस करा की ज्यामुळे तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन सगळ्या सुरुवातीला मिळतील, सगळ्या रेसिपीज तुम्हाला बघता येतील. तर भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.